नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझा एक स्विंग ट्रेड ह्या ठिकाणी शेअर करणार आहे, ज्याच्या माध्यमातून मला एक चांगला profit ह्या ठिकाणी मिळालेला आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण व्हिडिओची ह्या ठिकाणी सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे JM financial. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो वीकली टाईम फ्रेमचा चार्ट जर ह्या ठिकाणी तुम्ही पाहिला तर एक डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी बनताना आपणाला दिसत होता. आणि जर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण स्विच झालो डेली टाईम फ्रेमवरती, तर डेली टाईम फ्रेमवरती तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी एक साधारणतः 15 डिसेंबर रोजी एक उत्तम ब्रेकआउट आलेला होता. पण मी इमिडिएटली ब्रेकआउटवर ह्या ठिकाणी एंट्री केलेली नाही. तर मी काय केलं, ह्या ठिकाणी रिटेस्ट होण्याची ह्या ठिकाणी काय बघितली, वाट पाहिली. आणि ज्या वेळेला साधारणतः 21 डिसेंबर रोजी हा स्टॉक उत्तमरित्या ह्या ठिकाणी रिटेस्ट करताना मला दिसला, त्यावेळेला मी काय केलं, ह्या ठिकाणी माझी बाईंगची एंट्री ह्या ठिकाणी घेतली. म्हणजे साधारणतः 278 क्वांटिटी मी ह्या ठिकाणी बाय केलेल्या होत्या. स्क्रीनवर तुम्ही तो स्क्रीनशॉट पाहू शकता, ज्याच्यामध्ये क्वांटिटी, profit आणि जो काही माझी इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू आहे ती ह्या ठिकाणी मी मेन्शन केलेली आहे. तर ह्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बराच वेळ पेशन्स टेस्ट केल्यानंतर साधारणतः काहीच दिवसांमध्ये स्टॉकने साधारणतः 11.62% ह्या ठिकाणी रिटर्न दिला आणि 1:1 टार्गेट घेऊनच मी ह्या ठिकाणी काय झालो, माझ्या पोझिशनमधून मी ह्या ठिकाणी एक्झिट झालो. माझा जो काय प्लॅन होता तो होता साधारणतः 1:2च्या आसपास टार्गेट घेण्याचा, बट ह्या ठिकाणी जी काही कॅन्डल्स बनत होती ती हेल्दी कॅन्डल बनत नव्हती, त्यामुळे मला थोडीशी शंका वाटली आणि त्यामुळे मी या पोझिशनमधून एक्झिट झालेलो आहे. येत्या काही दिवसांमध्ये अजून हे चांगले टार्गेट्स ह्या स्टॉक्समध्ये आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, आपलं जे काही प्रीमियम चॅनल आहे, जे आपले स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लासचे स्टुडंट आहेत त्यांच्यासोबत हा स्टॉक मी ऑलरेडी ह्या ठिकाणी शेअर केलेला होता आपल्या चॅनलवरती. म्हणजे आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे, प्रीमियम टेलिग्राम चॅनल, त्याच्यावरती मी ह्या ठिकाणी काय केलं होतं, शेअर केलेलं होतं. आणि त्यानंतर माझे काही profitचे जे काही स्क्रीनशॉट्स आहेत ते सुद्धा मी ह्या ठिकाणी काय केले होते, वेळोवेळी ह्या ठिकाणी अपलोड केलेले होते. तर मित्रांनो, आपले जे काही स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लासचे स्टुडंट्स आहेत ते अत्यंत चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लासविषयी ह्या ठिकाणी माहिती घ्यायची असेल आणि स्विंग ट्रेडिंगविषयी सखोल ज्ञान तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही आपली मास्टर क्लास जॉईन करू शकता. त्याचा लिंक मी ह्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.